काही झालं तरी आपल्या एका भावाला आपल्या श्रद्धांजली अर्पण करण्याकरता गेलंच पाहिजे या भावनेतून मी या ठिकाणी उपस्थित आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर हरिभक्तपरायण पंकज महाराज लांडे, यानंतर भोसरीचे प्रथम आमदार विलासरावजी लांडे साहेब, सन्माननीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, तदनंतर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तदनंतर माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तदनंतर राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब. एवढ्या श्रद्धांजली होणार आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी कुठल्याही प्रकारे हालचाल करू नये.
रामकृष्ण. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना आहे, त्यांच्या हस्ते माझे सत्कार व्हायचे. वैकुंठवासी परमपूज्य पुंडलिकांना नथुजी खांडगे बाबा यांची साहेबांवर असणारी प्रचंड निष्ठा. आदरणीय रामनवमीला वल्लभशेठ आणि वळसे पाटील साहेब हे आवर्जून पिंपळगावला यायचे आणि त्यावेळी राम लक्ष्मण गावात आले अशा घोषणा व्हायच्या. अनेक वर्ष त्यांच्या हस्ते वेगवेगळ्या कारणांनी माझा गावात सन्मान झाला.